नमस्कार मित्रांनो, Agnidivya knowledge express या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. आपली जे काही सिरीज सुरू आहे ज्याच्यामध्ये आपण म्हणी घेत आहोत वन बाय वन, आपण आजच्या पुढच्या पार्टला आपण सुरू करत आहोत. तर आता आपली आजची म्हण आहे मित्रांनो, असतील शिते तर जमतील भूते. म्हण काय आहे? असतील शिते तर जमतील भूते. या अर्थीच अर्था म्हणीचा अर्थ काय होतो मित्रांनो, ज्यावेळेस तुमच्याकडे एक संपत्ती किंवा काहीतरी धन दौलत असतो त्यावेळी तुमच्या आजूबाजू चार चार लोक फिरत असतात. म्हणजे याचा अर्थ काय असतो की त्यांची अपेक्षा असते की तुमच्याकडून काहीतरी दोन चार खायला भेटावं किंवा काहीतरी आपला फायदा हवा. म्हणजे असतील शिते तर जमतील भूते, म्हणजे जेव्हा तुमच्याकडे संपत्ती किंवा धन दौलत असते तेव्हा तुमच्या मागे चार लोक तरी फिरत असतात, हा त्याचा अर्थ होतो. ठीक आहे. त्याच्यानंतर असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. आता हे म्हण तुम्हाला माहित आहे मित्रांनो, जेव्हा जेव्हा आपल्याकडे पैसा असतो तेव्हा आपण काय करतो, खर्च करतो, आणि नसला तर लहानसं तोंड करून असतो. काही काही लोकांची सवय बघा, जेव्हा जेव्हा आपल्या खिशात पैसा असतो भला उधळपट्टी करून टाकतात, पण जेव्हा त्यांच्याकडे पैसा संपला की ते मग पैसा संपला काही करताच येत नाही ना, मग त्यालाच म्हणलं जातं असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. म्हणजे आहे तेव्हा खर्च करून टाकायचा, नसल्यावर काय करायचं आपण तेव्हा उप स्वतः शांत राहायचं, त्याला म्हटलं जातं की असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा. त्याच्यानंतर मित्रांनो अहिंसा परमोधर्म. काय आहे? अहिंसा परमो धर्म. आता अहिंसा परमो धर्म या म्हणीचा अर्थ असा असतो मित्रांनो की अहिंसा सर्वश्रेष्ठ धर्म आहे आणि ते खरं आहे. हिंसेपेक्षा हिंसेच्या मार्गाने कोणताही गोष्ट मिळवण्यापेक्षा तुम्ही जर अहिंसेचा मार्ग जर वापरला तर त्याच्यामुळे तुमचा काय होणार आहे, फायदा होणार आहे. म्हणूनच म्हटलं जातं की अहिंसा परमो धर्म म्हणजे अहिंसा सर्वश्रेष्ठ काय धर्म आहे. म्हणून महात्मा गांधीजींनी हिंसेचा त्याग करून अहिंसेचा धर्म काय केला होता, त्यांनी स्वीकारला होता. त्याच्यानंतरची मित्रांनो म्हण आहे अडीमिडी गुप चिडी. काय आहे? अडीमिडी गुप चिडी. या म्हणीचं महत्व असं आहे मित्रांनो की आपले रहस्य उघडकीला येऊ नये म्हणून संबंधितांनी गप्प बसणे. आता कधी कधी बघा मला सांगा, आपण दोन चार लोक मिळून जर कोणी चार चोरी केलं, आपल्याला माहित असते की आपली चोरी पकडू नये, मग आपण चोरी पकडू नये, मग याचं करायचं काय? जेवढ्या लोकांनी चोरी केली त्यांनी सगळ्यांनी गप्प बसायचं, कोणानीच कोणाला काही काही सांगायचं नाही. असं जेव्हा केलं जातं तेव्हा त्याला काय म्हणलं जातं, अडीमिडी गुपचिडी, है ना. हे शब्द काही मी माझ्या मनाने बनवत नाही मित्रांनो, हे ज्या गोष्टी आहेत ते व्यवस्थित दिलेल्या आहेत, त्यांचा फक्त तुम्हाला अर्थ समजून सांगण्याचं माझं काम आहे आणि ते थोड्या थोड्या गोष्टी करून आपण काय करतोय समजून घेतो. म्हणून लक्षात ठेवा, आपण पहिले शिकले असतील शिते तर जमतील भूते, असेल तर दिवाळी, नसेल तर शिमगा, अहिंसा परो धर्म, आहे ना, अडीमिडी गुपचिडी. त्याच्यानंतरची आहे मित्रांनो खूप सुंदर म्हण आहे, आकारे रंगती चेष्टा. काय आहे? आकारे रंगती चेष्टा. या म्हणीचा खूप सुंदर अर्थ आहे मित्रांनो. ज्या वेळेस तुम्ही एखाद्या एखाद्याच्या बाह्य लक्षणावरून अंतर्गत स्वभाव गुणधर्म स्पष्ट करताना तेव्हा त्याला काय म्हणायचं, आकारे रंगती चेष्टा. म्हणजे सांगायचं आता मी सपोज चांगले कपडे घातलाय, चांगलं व्यवस्थित दिसतोय किंवा माझं बोलणं चांगलं आहे, म्हणजे बाहेर तर मी व्यवस्थित दिसतोय, याचा अर्थ त्याच्या बाह्य रूपावरून त्याचा अंतर्गत मन कसं आहे हे जेव्हा ओळखलं जातं ना तेव्हा त्याला म्हणलं जातं आकारे रंगती चेष्टा, आहे ना. त्याच्यानंतर मित्रांनो नवी दुसरी म्हण आहे, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी, आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. आता ही जेव्हा म्हण जर तुमच्या पेपरमध्ये आली तर तुमच्या जराही लक्षात येत नाही का याचा लॉजिक काय लावायचं आहे ना, याचा लॉजिक, कारण आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी या शब्दाने का लॉजिक समजते, काहीच लॉजिक समजत नाही. परंतु ह्या शब्द मिनी म्हणीचा अर्थ काय होतो मित्रांनो, गरजूंना मदत न करता ज्याला गरज नाही त्याच्या मदतीला धावणे म्हणजे काय असतं, आग सोमेश्वरी बम रामेश्वरी. आता ज्याला गरज पाहिजे त्याला गरज करणे, ज्याला गरज आहे त्याला जर तुम्ही मदत करता तेव्हा ती म्हण काय होती, त्या दिवशी शिकवलं होतं मी, अर्थीदान महापुण्य. ज्याला गरज आहे त्यालाच मदत करणे त्याला काय म्हणायचं, अर्थीदान महापुण्य. परंतु ज्याला गरज नाही त्याला मदत करणे म्हणजे काय असतं, रा आग सोमेश्वरी आणि बम रामेश्वरी. ह्या दोन म्हणीतला फरक आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये जर पाहिलं तर तुम्हाला लक्षात येईल मी काय बोललो होतो. ज्याला गरज आहे त्यालाच मदत केलं तर अर्थीदान महापुण्य म्हणायचं, आणि ज्याला गरज नाही त्याला मदत करणं म्हणजे काय असतं, आग सोमेश्वरी बम रामेश्वरी. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. बेसिक बेसिक फरक असतात मित्रांनो, तेच तुम्हाला शिकायचं असतं आणि वाचताना लक्षात घ्यायचं असतं. त्याच्यानंतर आहे मित्रांनो एक म्हण आहे, आजा मेला नातू झाला घरचे जीव बरोबर. आजा मेला नातू झाला घरचे जीव बरोबर. आता या म्हणीचा अर्थ काय होतो मित्रांनो, एखादे नुकसान झाले असता त्याच वेळी दुसरी फायद्याची गोष्ट घडणे. आता मला सांगा, कधी कधी असं घडते बरं आपल्यासोबत. आता मला सांगा, तुम्ही रस्त्याने जात आहे, रस्त्याने जात आहे, बस स्टॉपवर थांबलाय, बस स्टॉपवर थांबलाय आणि तुमची बस सुटून गेली. बस सुटून गेल्यानंतर तुम्हाला वाईट वाटते, यार माझी बस गेली नाही, तुम्ही पोहोचलो असतं लवकर. पण थोड्या वेळाने तुमच्या बातमी ऐकायला येते की काश त्या जे बस गेली त्या बसचा ऍक्सिडेंट झाला. मग तुम्ही मनात ठरवता, अरे यार बरं झालं मी नाही गेलो, बरं झालं माझी बस सुटली. म्हणजे बस सुटली तेव्हा तुम्हाला वाईट वाटलं होतं, परंतु जेव्हा त्या तुम्हाला माहीत झालं की बस ऍक्सिडेंट झाला आणि त्या बसमधून मी वाचलो, तेव्हा तुमचा काय झाला, फायदा झाला. म्हणजे ज्या वेळेस एखादी गोष्ट नुकसान झाले असं वाटते, परंतु ते समोर जाऊन जे फायद्याची गोष्ट ठरते तेव्हा त्याला काय म्हणलं जातं, आजा मेला नातू झाला घरचे जीव बरोबर. आणि सहसा बोलताना आपण प्रत्येकच वेळी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सहसा आपण नेहमी आपल्या चर्चेत येतच असतात. त्याच्यानंतर बघा नंतरची म्हण आहे, आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते. आता मला सांगा, आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते, मुळात आत्याबाईला मिशा असतात का रे? नसतात. मग फालतूच्या गोष्टीची चर्चा करत बसण्यात काय अर्थ आहे का? नाही. तर त्या म्हणीचा अर्थ हाच आहे की अहो, अशक्य गोष्टी ज्या असतात, ज्या शक्य नाही आहेत, त्या गोष्टीची चर्चा करून काही फायदा नाही. म्हणून त्याला म्हणलं जातं की आत्याबाईला मिशा असत्या तर काका म्हटले असते, असं असते ते, है ना. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, ही खूप प्रचलित म्हण आहे किंवा पेपरमध्ये बऱ्याच वेळ मला दिसली, आंदणातले रडतात अन सुपातले हसतात. काय म्हण, आंदणातले रडतात आणि अनसुपातले हसतात. या मिनिंग म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, स्वतः संकटात असतानाही दुसऱ्याचे दुःख पाहून हसू येते. काही काही लोकांची खरंच ही सवय असते, स्वतःच्या मागे किती अंधार आहे ते नाही पाहत, पण दुसऱ्याला हसायचं असतं. म्हणजे स्वतःच्या आयुष्यात दुःख आहे, परंतु दुसऱ्याचं दुःख पाहून आपण काय असतो, करत असतो, हसत असतो. त्याच्यापेक्षा स्वतःच्या परिस्थितीवर जर लक्ष दिला तर कदाचित हे वेळ येत नाही. मग म्हणून मन म्हणलं जातं की आंदणातले रडतात आणि सुपातले हसतात. आता आंदणातले रडतात म्हणजे ते मुळातच दुःखी आहेत, परंतु सुपातले हसतात याचा अर्थ काय झाला, सुपात हे दुःखच असतं ना.
तरी पण ते दुसऱ्या दुःख पाहून काय करत असतात? हसत असतात. अशा लोकांना काय म्हणलं जातं? आनंदातले रडतात आणि सुखातले हसतात. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो, आधीच उल्हास त्यात आला फाल्गुन मास. म्हण बघा, आधीच उल्हास त्यात आला फाल्गुन मास. आता या म्हणीचा अर्थ असतो मुळातच आळशी व्यक्तीला अनुकूल परिस्थिती निर्माण होणे. अनुकूल आणि प्रतिकूल या शब्दाचा मी ऑलरेडी पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिनिंग दिला आहे. अनुकूल म्हणजे चांगली परिस्थिती. आता बघा, आधीच उल्हास त्यात फाल्गुन मास, मुळातच आळशी व्यक्तीला अनुकूल परिस्थिती निर्माण होणे. आता जे कोणी police bharti वगैरे करत असेल त्यांना माहीत असते हे म्हण. बघा, सपोज तुम्हाला आज ग्राउंडला जायचं नाही आहे, तुमचं मन जे आहे तुम्ही आळशी आहे, तुम्हाला जाऊच नाही वाटत आहे, ठीक आहे, तुम्ही ठरवलं जायचं नाहीये, परंतु थोड्या वेळाने पाऊस लागला, पाऊस लागला, मग आता तर कन्फर्म झालं आता ग्राउंडला जायचंच नाही. म्हणजे मुळातच तुम्ही आळस करत होता ग्राउंडला नाही जायचं आणि तेवढं तुम्हाला पाऊस आला, म्हणजे तुमच्या आळशीपणामध्ये अजून तुम्हाला चांगली गोष्ट काय झाली तर पाऊस येऊन गेला. आता सगळ्यांना सांगायला होते की आता पाऊस आला म्हणून मी जात नाही, समजतंय? म्हणजे त्यालाच म्हणलं जातं आधी उल्हास मग त्यातच आला फाल्गुन मास. म्हणजे आळशी व्यक्तीला अनुकूल परिस्थिती निर्माण होणे त्याला ते म्हणलं जातं आहे ना तसं. त्याच्यानंतरची म्हण आहे मित्रांनो की आपला तो बब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. ही गोष्ट खरंच खरं आहे, आपला तो बब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. जे आपले आहे ते चांगले, दुसऱ्याचे आहे ते वाईट, अशी जेव्हा वृत्ती असते ना, कधी कधी बघा दोन पोरं जर खेळत असले, एक दुसऱ्याचा असतो आणि एक आपला असतो, मग काहीतरी कोणीतरी काहीतरी काहीतरी केलं, आपण काय करतो दुसऱ्याच्या पोराला सटकन मारून देतो एक, है ना. मग तो पोरगा रडत रडत घरी जाते, मग त्याची माय बोंबलत येते, काय रे म्हणते तू आपल्या पोराला मारलं का, मग तुमचा तो पोरगा ना आमचा आम-, तुमचा तो बब्या ना आमच्या काय कार्ट आहे का, असं म्हणलं जातं ना. अशा असे जेव्हा म्हणलं जातं म्हणजे आपलं ते चांगलं आणि दुसऱ्याचं ते वाईट, अशी जेव्हा माणसाची वृत्ती असते ना त्याला म्हणलं जातं की आपला तो बब्या आणि दुसऱ्याचं ते कार्ट. त्याच्यानंतर म-, मी म्हण आहे मित्रांनो, आपल्या कानी सात बाड्या, आपल्या कानी सात बाड्या. आता या म्हणीचा अर्थ काय असतो मित्रांनो, एखाद्या वाईट कृत्यात आपले अंग मुळीच नाही असे दाखवणे म्हणजे त्याला काय असतं, आपल्या कानी सात बाड्या. म्हणजे आपल्या एखाद्या गुन्ह्यामध्ये किंवा एखाद्या, अ, कृतीमध्ये काहीच आपला हातच नाहीये. बघा कधी कधी काय काय लोक दोन लोकांमध्ये भांडण लावून देतात आणि चुपचाप पाहत बसतात आणि थोड्या वेळानं मग विचारल्यावर माहिती नाही बा आपला तर काही दोष नाही त्याच्यात, आपण काही नाही, तुम्ही तुम्ही पाहाल तुमचं असं. असं जेव्हा लोक असतात ना, म्हणजे त्या गोष्टीमध्ये आपला काहीच हात नाही असं जेव्हा दाखवलं जातं तेव्हा त्याला म्हणलं जातं आपल्या कानी सात बाड्या. आता हे शब्द वाचल्यानंतर जराही तुमच्या लक्षात येत नाही म्हणून मी एवढा पटवून पटवून तुम्हाला त्या म्हणी काय करून देतो मित्रांनो सांगतोय, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे आपले नाही धड शेजाऱ्या शेजाऱ्याचा कड, आपले नाही धड शेजाऱ्याचा कड, म्हणजे आपली परिस्थिती चांगली नसताना इतरांच्या परिस्थितीविषयी कडकड दाखविणे. आपले नाही धड शेजाऱ्यांचे कड, म्हणजे आपली परिस्थिती चांगली नसताना इतरांच्या परिस्थितीविषयी कडकड दाखवणे, कडकड दाखवणे त्याला काय म्हणलं जातं, आपले नाही धड शेजाऱ्याचे कड. हे थोडीशी पॉझिटिव्ह म्हण वाटते आणि ते निगेटिव्ह म्हण आहे कोणती, आंदणातले रडतात आणि सुपातले हसतात. म्हणजे स्वतः संकटात असूनही दुसऱ्याचे दुःख पाहून हसू येते तेव्हा तो म्हण म्हणायचं. आणि जेव्हा एखाद्याच्या चांगली परिस्थिती नसताना त्याच्या आपली परिस्थिती चांगली नसताना दुसऱ्याच्या परिस्थितीविषयी कळकळ व्यक्त करत, हे थोडंसं पॉझिटिव्ह वाटतं आहे ना. म्हणून ते दोन मध्ये मधलं म्हणी मधला काय फरक आहे. एवढं आज आपलं म्हणी घेतलं मित्रांनो. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुढच्या म्हणी घेऊ, तोपर्यंत एवढं रिव्हिजन करा है ना. मी काय सांगतो प्रत्येक मिनिंग कसं कोणती आठवण ठेवायचं ते प्रत्येक वेळेस जर रोज तुम्ही पाच पाच दहा दहा मिनिटं जर लक्षात ठेवलं तरी तुमचं ते सोपं जाऊन जातं. ठीक आहे मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.